नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये D Ed B Ed contract base शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती, परंतु काही कारणामुळे त्याला स्टे देण्यात आला होता. आता ही भरती प्रक्रिया कधी सुरू होणार तर यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. काहींचं म्हणणं असं देखील आहे आता याच्यावरचा स्टे उठलेला आहे, येत्या काही दिवसामध्ये तसा जी आर येईल आणि पुन्हा ही भरती प्रक्रिया सुरू होईल. परंतु लक्षात घ्या, अशी कोणतीही अधिकृत बातमी नाही. यामध्ये काही जिल्ह्यामध्ये उमेदवारांचं समुपदेशन देखील झालेलं आहे, शाळा देखील त्यांना सांगण्यात आलेले आहेत, पर परंतु नियुक्ती आदेश त्यांना देण्यात आलेले नाहीत. काही कारणामुळे जो स्टे आलेला आहे तर या स्टेमुळे त्यांची नियुक्ती थांबवण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळेच कॅन्डिडेट वेटिंगसाठी आहेत. आता काय होणार ते तर या संदर्भातला निर्णय लवकरच होईल आणि तसं प्रसिद्धीपत्रक येणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, अजून स्टे उठलेला नाही, असं कोणतंही अधिकृत परिपत्रक प्रसिद्ध झालेलं नाही. येत्या काही दिवसामध्ये आता मंत्रिमंडळ देखील स्थापन झालेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये या संदर्भात निर्णय होईल आणि संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.